नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, मोठी साईज, बारीक मणी काळे, गोल्डन मणी मोठ्या साईजचे, छोट्या साईजचे गोल्डन, मंगळसूत्राची एक वाटी मोठी, त्यानंतर स्क्रू आणि हे मणी घेतलेले आहेत ते सिल्वर कलरचे. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहे. ती लांब बनवायची आहे म्हणून दोन पदरी छान वाटते. तर अशा पद्धतीने मी दोन पदर घेतलेले आहेत डबल आणि टेप पट्टी चिपकावून घेतलेले आहे. आता आपल्याला सुरुवातीला स्क्रू वावायचा आहे. तर इथे चार पदर असल्यामुळे मी छोट्या साईजचा मणी नाही टाकलेला. हे बघा, स्क्रू वावलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला मागच्या साईडला काळे मणी वाहून घ्यायची आहे ती दोन्ही पदरांमध्ये. सारखेच मणी वावायचे आहे ते, म्हणजे मागे पुढे होत नाही. हे बघा, व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि त्यानंतर दोन्ही सुया पकडून मोठ्या साईजचं गोल्डन, त्यानंतर सिल्वर मणी, मोठ्या साईजचं मणी. आता यानंतर आपल्याला दोन्ही पदर हे अलग करायचे आहेत. एक मोठ्या साईजचा काळा मणी, छोटा गोल्डन, काळा मणी, छोटा गोल्डन, असे मी हे पाच काळे मणी आणि त्यांच्यामध्ये एक एक छोट्या साईजचा गोल्डन मणी टाकलेला आहे. तर ह्या साईडच्या पदरामध्ये पण आपल्याला तेवढेच मणी टाकून घ्यायचे आहे ते अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे दोन्ही सुया पकडून, त्यानंतर सिल्वर आणि गोल्डन मोठा. त्यानंतर परत अलग पदर करायचे आहेत आपल्याला आणि काळे मणी वावायचे आहे ते. तर इथे मोजून टाकले तरीसुद्धा चालतील काळे मणी. हे बघा, मोजून टाकायचे म्हणजे हे सारखेच येतात, मागे पुढे होत नाही. आता ह्या काळ्या मण्यानंतर आपल्याला गोल्डन मणी मोठ्या साईजचा, सिल्वर, गोल्डन आणि इथे पाच काळे मणी आणि त्यांच्यामध्ये एक छोटा गोल्डन मणी ओवायचा आहे दोन्ही पदरांमध्ये. परत दोन्ही पदर आपल्याला एकत्र करून मोठ्या साईजचं गोल्डन, सिल्वर आणि गोल्डन अशा पद्धतीने ओवायचं आहे. बघा, आता इथे मी हे सोळा इंच बनवलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने अठरा इंच तुम्हाला आवडेल तशी याची लांबी वाढवू शकता. आता हे काळ्या मण्यानंतर आपल्याला मध्ये टाकायचं आहे, वाटी टाकायची आहे.
तर वाटी टाकताना इथे आपल्याला सुरुवातीला मोठा मणी, त्यानंतर सिल्वर टाकलेला आहे मी, साईडनी परत एक मोठा आणि जी वाटी घेतली होती मोठी मंगळसूत्राची ती वाटी, त्यानंतर साईडनी परत मोठ्या साईजचा गोल्डन, त्यानंतर सिल्वर आणि गोल्डन. हे बघा अशा पद्धतीने मी कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर खूप छान वाटतं हे बघा. असं एक वाटी आहे तरी पण साईडनी मी मोठे मणी टाकलेले आहेत चार, तर सुंदर दिसतं. आणि आता आपल्याला हे ह्या साईडला इथे काळे मणी आलेले आहेत, तर इकडे पण आपल्याला काळे मणी वळून घ्यायचे आहे ते. तर दोन्ही पदर अलग करायचे आणि मग मणी वळून घ्यायचे आहे ते. आता ह्या साईडला जेवढे तुम्ही मोजून टाकाल तेवढेच ह्या साईडला टाकायचे आहे ते. आता काळ्या मण्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मोठ्या साईजचा गोल्डन, सिल्वर आणि गोल्डन. त्यानंतर आपल्याला पाच काळे मणी टाकायचे आहेत मोठ्या साईजचे आणि त्यामध्ये एक गोल्डन मणी. आता आपल्याला मोठ्या साईजचं मणी, सिल्वर आणि मणी, त्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत परत दोन्ही पदरांमध्ये आणि मग मोठ्या साईजचं मणी टाकायचं आहे सिल्वर, गोल्डन. परत आपल्याला पाच काळे मणी आणि त्यांच्यामध्ये एक एक गोल्डन असे टाकून घ्यायचे आहे ते. आणि आता परत हे बघा लास्टला हे मणी वळून घ्यायचे आहे ती. आणि आता इथे आपल्याला काळे मणी ववायचे आहे ती. तर हे बघा असे डिझाईनचे मी दोन दोन बॉक्स केलेले आहे ते आणि काळ्या मण्यांचे तीन बॉक्स असं मोठं बनवलेलं आहे. तर खूप सुंदर डिझाईन आहे. आता ह्या साईडचे मणी आपल्याला मागच्या साईडचे ब-, वळून घ्यायचे आहे. हे बघा आता मागच्या साईडला आपल्याला मणी टाकून घ्यायची आहे ती. त्याच्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आता इथे स्क्रूचा होल जो आहे तो थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे मी इथे छोटा मणी पण टाकलेला आहे गोल्डन. आणि आता व्यवस्थित ती टेप पट्टी आहे ती काढून टाकायची आहे आपल्याला. हे बघा आता मी ते टेप पट्टी काढून टाकलेले आहे आणि सुयांचा जो भाग आहे तो पण आपल्याला कापून टाकायचा आहे किंवा मग काढून घ्यायची आहे ती धाग्यातून. तर आता हे बघा चारी पदर पकडून व्यवस्थित गाठ मारायची आहेत आपल्याला. आणि गाठ मारताना आपला बोट हा पुढे सरकवत न्यायचा आहे. बघा एकदम याच्यात तोंडाजवळ गेलेले आहे गाठ.
आता इथे दोन ते तीन मारल्या तरीसुद्धा पुष्कळ होतील, कारण मणी पण टाकलेला आहे आणि गाठ पण मोठी येते. आता हे बघा, इथे मी तीन गाठी मारून घेतलेल्या आहेत आणि उरलेला धागा, आणि नेहमी हे बघा स्क्रू असं पुढे ढकलायचा, हे अशा पद्धतीने बघायचं चेक करून. आणि आता उरलेला धागा कापून आणि चिटकवून घ्यायचा आहे. तर थोडासा मागून कापायचा आणि उरलेला भाग थोडासा चिपकवून हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या अशा पद्धतीने दोन पदरी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप कॉम्बिनेशन छान केलेलं आहे. मी इथे मागे पुढे मणी टाकून मध्ये छोटे मणी टाकून त्याचं व्यवस्थित म्हणजे टेक्चर कसा येईल ते बघितलेलं आहे. आणि वाटीमध्ये सुद्धा मी इथे मणी चेंज करून टाकलेले आहे ती. तर एक वाटी होती आणि ते कशा पद्धतीने चांगलं दिसेल अशा पद्धतीचं मी तिथे मांडणी केलेली आहे मण्यांची. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आणि कमेंट पण करा, खूप म्हणजे चांगलं वाटतं. आणि अशाच पद्धतीने मी नवीन नवीन छान सुंदर डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करत राहील. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.